छत्रपती शिवाजी महाराज की
बोल भारत माता की वंदे.
जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर की. यानंतर
विजय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मासाठी.
सर्वांनी हात जोडून उभे राहा. शिववंदनेसाठी सर्वांनी हात जोडून उभे राहा.
शिववंदनेसाठी सर्वांनी हात जोडून उभे राहा.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी
मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परिते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघाड कल्लोळ करावा, मुलुख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुवरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित गुणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.